नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आपल्या दादाच्या दावणीवरती आलेलो आहे. बघा, समोर तुम्हाला दिसत असेल महादेवचं नंदी, त्याचं नाव आहे मंडळी विठ्ठल. विठ्ठलला आज चाललेलं आहे मैदानासाठी. आणि दुसरा एक नंदी आहे मित्रांनो, तुम्हाला ते देखील दाखवतो. हा बघा, याचं नाव काय दादा? मित्रांनो बघा, याचं नाव वादल आहे. आज आहे ना मंडळी घरचा साज पळणार आहे. आपली मित्रमंडळी सुद्धा आहेत, बैलाचे मालक वगैरे सर्व आलेले आहेत इथे. आणि आपले बाबा सुद्धा आहेत बघा. आणि इकडे आपले अविनाश दादा आहेत इधर. आणि मंडळी बघा, छोटा मालक सुद्धा आहे, अविनाश दादाचा मुलगा. आणि इकडे खास मित्रांनो विठ्ठल बैलाचा मालक आहे आणि फॅन सुद्धा आहे. चला आता आपण नंदीना आपल्या घेऊया. चला मित्रांनो बघा, आपले नंदी निघाले आहेत बघा. विठ्ठल आहे इकडे आणि हा एक नंदी आपला वादल. चला आता इकडे दादा आहेत आपले, मिलिंद दादा. चला मित्रांनो, आता शुभ कामासाठी मित्रांनो एक गोड गोष्ट खाऊन निघाली जाते मंडळी. आईच्या हस्ते बघा मित्रांनो, विठ्ठलची आता आज आरती होत आहे बघा. आरती करून आपला महादेवचा नंदी चाललेला आहे आज मैदानासाठी. आता नंदी निघाले आपले. चला मंडळी बघा, इथे आपले टेम्पो आहे, ही गाडी आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि समोरच आपला शेकडा आहे. चला पहिल्यांदा तर आपण आता आपल्या विठ्ठल महादेवाच्या नंदीला गाडीमध्ये आपण आता ठेवू. आणि इकडे मित्रांनो वादल आहे. चला मंडळी, आपल्या विठ्ठलला आता गाडीमध्ये लोड केलेला आहे.
त्याला मध्ये ठेवशील का?